नमस्कार, TRENDY VLOGSच्या या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे बटाट्यांपासून तीन वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स. लहानपासून मोठेपर्यंत सगळ्यांना हे आवडतील. अगदी कमीत कमी वेळात आणि कमीत साहित्यामध्ये हे बनवलेले आहे. त्यासाठी इथे मी नेहमीचे आपण जे बटाटे वापरतो तेच बटाटे घेतले आहे. त्यांना स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यांचे सालं काढून घेतलेले आहे, कारण की त्या बटाट्यांना खूप माती होती, त्यामुळे मी धुवून घेतलेले आहे. असंही लहान मुलांना संध्याकाळच्या वेळी काही ना काही हवं असतं आणि बटाट्याचे पदार्थ लहान मुलांना खूप आवडतात, त्यामुळे अशा प्रकारचे स्नॅक्स बनवले की ते खूप आवडीने खातात. सगळ्याच बटाट्यांचे सालं मी इथं काढून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाटे कापून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता की इथे मी एकदम बारीक वगैरे काही कापलेले नाही, मोठे मोठेच कापलेले आहे. त्यांना आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे. इथं ते शिजवायचे आहेत आपल्याला. आता हे बटाटे आपल्याला कितपत शिजवायचे आहे मी तुम्हाला हे सांगणारच आहे. आता इथे सहा ते सात मिनटं झालेली आहे आणि मी आधी चेक करून बघते की बटाटा शिजला आहे की नाही. आता एका काट्याच्या चमच्याने मी इथे चेक करते आहे, ते बिलकुल पण शिजलेले नाही. आपल्याला अजून पाच ते सात मिनटं हे शिजवायचे आहे. इथे मी पुन्हा झाकण ठेवून घेते आहे. आता सात ते आठ मिनटानंतर म्हणजे टोटली इथे मला पंधरा मिनटं लागलेले आहेत. आता हे बटाटे तुम्हाला मी दाखवते की कितपत आपल्याला शिजवायचे आहे. इथं आपल्याला मॅश करता येतील एवढेच आपल्याला शिजवायचे आहेत. आता हे बटाटे तुम्ही म्हणणार की कुकरमध्ये नाही शिजवले, कुकरमध्ये शिजवताना ते जास्त नरम होतील, एकदमच पातळ पाणी सुटेल, त्यामुळे मी असेच शिजवलेले आहेत. अशा टेक्स्चरमध्ये आपल्याला बटाटा हवा आहे, त्यामुळे असे शिजवायचे. आता एका गाळणीमध्ये मी हे काढून घेतलेले आहे. सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे जसं दाखवलं आहे व्हिडिओमध्ये त्यानुसार मॅश करायचं आहे. अगदी स्मूथ असं पेस्ट तयार करायची आहे. त्यामुळे इथे मी ग्लासच्या मदतीने हे गाळणीमधून काढून घेते आहे. आता इथं छान असं बटाट्याचं पेस्ट, स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता या पेस्टमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. इथे मी पाऊण वाटीसारखं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामधून मी फक्त अर्धी वाटीसारखंच कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये टाकलेलं आहे. जर नंतर आवश्यक वाटलं तरच त्यामध्ये ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं जसं कणिक मळतो तसंच कणिकचा गोळा तयार करायचा आहे. कॉर्नफ्लॉवर बटाट्याचं जे पेस्ट आहे त्यामध्ये छान असं मिसळून जायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला छान मळायचं आहे. इथं स्मूथ असं कणिकचा गोळा तयार झालेला आहे. त्यावर थोडंसं एक चमचेसारखं तेल टाकायचं आहे. आता पोळपाटावर थोडंसं पीठ लावून इथे मी तीन एकसारखे गोळे तयार करून घेते आहे, कारण ह्याच पिठापासून तीन वेगवेगळे स्नॅक्स तयार करणार आहे. सगळ्यात आधी इथे मी पोटॅटो चीज फ्राईज बनवते आहे.
एक गोळा घ्यायचा आहे, त्यामध्ये प्रोसेस चीज टाकायचा आहे. मोझेरेला चीजचा वापर नाही केलेला. प्रोसेस चीज जे असतं ते किसून घ्यायचं. इथे माझ्याकडे स्लाईस होत्या, मी त्याच टाकलेल्या आहे. आता त्या छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना ते थोडंसं हाताला चिटकतं आहे, त्यामुळे थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं तरीही चालेल. आता लाटताना आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर करणारच आहोत. आता थोडंसं पोळपाटावर कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि छान असं थापडून घ्यायचं. इथं तेल गरम करायला ठेवायचं आहे आधी. आता आपण पोळी लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक किंवा जास्त जाड राहू द्यायचं नाही आहे, अगदी मीडियम आकारामध्येच हे लाटायचं आहे. आता इथे मी जे आजूबाजूचे जे कड्या आहेत ते काढून घेणार आहे, म्हणजे आपले जे फ्राईज आहेत ते अगदी एकसारखे शेपमध्ये यायला हवेत, त्यासाठी मी इथे आजूबाजूचं काढून घेते. आता इथे मी लांब लांब असं व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार कापून घेतलेलं आहे. इथं आपल्याला जसं फ्रेंच फ्राईजचा आकार असतो तसंच हे करायचे आहेत. आता याला गरम करायला तेल ठेवलेलं आहे. तेल हे कडकडीत गरम हवं, कारण की तेलामध्ये टाकताच ते थोडंसं टेम्परेचर डाऊन होतं, त्यामुळे आपल्याला हे कडकडीत तेलामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की तेलाला थोडंसं वरती बबल्स आलेले आहेत. कडकडीत तेलामध्ये जर टाकलं तर आपले जे फ्राईज आहेत ते छान असे कुरकुरीत येतात आणि मेन म्हणजे जास्त तेल शोषत नाही. आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. आता तुम्ही इथं बघू शकताय की आपले जे फ्राईज आहेत ते एकमेकांना चिकटले आहेत, पण बिलकुल पण टेन्शन घ्यायचं नाही, ते अगदी तळले गेल्यानंतर मोकळे मोकळे होतात. इथं मी तुम्हाला दाखवते. आता हे मी एका टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे बाकीचं जे तेल आहे ते ॲब्सॉर्ब होऊन जाईल. बाकीचे उरलेले फ्राईजसुद्धा असेच तळून घ्यायचे आहेत. आता हे चिकटलेले जे फ्राईज आहेत ते थोडं गार झाल्यावर अगदी मोकळे मोकळे होतात. आपले छान असे चीज फ्राईज तयार आहे. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आता दुसरी पद्धत बघायची आहे. आता तेच पिठापासून आपण पोटॅटो रिंग्स बनवणार आहोत. आता मी इथं थोडासा गोळा घेतलेला आहे. इथं आपण ज्या आधी तीन गोळे केले होते त्यातलाच मी हा गोळा घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेले लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्यात एक चमची रेड चिली फ्लेक्स टाकलेले आहे. आता हे जे रेड चिली फ्लेक्स आहेत ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी असं कणिकचं गोळ्यासारखंच पुन्हा ते मळून घ्यायचं आहे. मस्त असं चिली गार्लिकचा डो तयार झालेला आहे. पोळपाटावर आता हे जो कणिकचा गोळा आहे तो ठेवायचा आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर स्प्रिंकल करून लाटून घ्यायचं आहे. इथं आधी जसं लाटलं आहे तसंच मीडियम आकारामध्येच लाटायचं आहे आणि गोल शेप द्यायचा आहे. इथं आपल्याला रिंग बनवायची आहे, त्यासाठी मी इथं आधी मोठा सर्कल शेप दिला आणि त्यानंतर छोटा सर्कल शेप देऊन कट करून घेतलेला आहे, म्हणजे छान अशी रिंग तयार होते.
आजूबाजूचं एक्स्ट्राचं जे आहे ते काढून पुन्हा अशाच पद्धतीने रिंग तयार करून घेतलेली आहे. आता आपण याला गरम तेलामध्ये तळायचं आहे. आता हे तळताना रिंग उचलताना तुटणार, त्यामुळे काय करायचं, आपला जो चमचा असतो किंवा झारा असतो त्यावर हे रिंग्स ठेवायचे आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायच्या, म्हणजे आपले जे रिंग्सचा सर्कल शेप आहे तो ॲज it is राहतो. त्यामुळे एक एक करून अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वेगळा काहीतरी शेप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकतात, कारण की लहान मुलांना असं काही वेगवेगळं शेपचं बनवलं की त्यांना खायला खूप आवडतं. आता इथं त्यांना रिंग बघून खूप आनंद होत होता, सर्कल शेप असं म्हणत होते ते. अगदी लहान मुलांना वेगवेगळ्या शेपचे केलं तरी चालेल आणि ते खरंच आवडून खातात. अशा पद्धतीने हे रिंगसुद्धा मी तळून घेतलेले आहे आणि हे आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. टोमॅटो केचप किंवा चीज डिपसोबतसुद्धा हे खायला खूप छान लागतात. आता तिसरं आपण बनवणार आहोत पोटॅटो स्माइली. आता एकदमच सोपं आहे. जो कणिकचा गोळा आपण काढला होता, फक्त कॉर्नफ्लॉवर आणि मीठ टाकलं होतं, तोच गोळा घ्यायचा आहे. त्याला छान असं मळून घ्यायचं आहे पुन्हा, म्हणजे तो एकदम सॉफ्ट होऊन जाईल. हे मी आता दोन भागामध्ये करून घेतलेलं आहे, म्हणजे आपण अशी पोळी लाटतो तसंच लाटायचं आहे. मीडियम आकारामध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे, फक्त ते उचलता यायला पाहिजे आणि थोडं थोडं पीठ स्प्रिंकल करायचं आहे. इथं मी गोल शेप करून घेतला आहे, एकदम सोपं आहे. छोटे छोटे सर्कल शेप करून झालेले आहे. आता एका काडीनी त्यांचे डोळे बनवायचे आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार असे डोळे करायचे आहे, म्हणजे ते दिसायला हवे की ते स्माइलीच्या फेसमधले डोळे आहेत तसं. सगळेच मी इथं करून घेतलेले आहे. आता पोहे खायचे चमचीनी असं आपल्या त्यांचे स्माईल बनवायचे आहे. आता एक एक करून आपल्याला हे सगळे तळून घ्यायचे आहे. इथं तेलाचं तापमान कमी झालं असेल किंवा कमी गॅस केला असेल तर मीडियम करून घ्यायचा आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे टाकायचे आहे, तरच ते छान असे क्रिस्पी होतील आणि तेल शोषणार नाही. इथं जोपर्यंत तेलावरचे बबल्स बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, तरच ते छान तळले जातील. तेलावरचे बुडबुडे कमी व्हायला लागले की समजून घ्यायचं आपले स्माइली छान असे तळले गेलेले आहेत. आता चार ते पाच मिनिटांनंतर छान असं बबल्स कमी होऊन गेलेले आहेत आणि स्माइलीसुद्धा छान तळल्या गेलेल्या आहेत, अगदी त्यावरती तरंगत आहेत. एका स्माइलीचा डोळा तुटून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे स्माइली तळून घेते. आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. अगदी सोप्या पद्धतीने बटाट्यांपासून तीन प्रकारचे वेगवेगळे असे स्नॅक्स तयार केलेले आहे. बाहेर जसं कॅफेमध्ये मिळतं त्याच पद्धतीने इतके चविष्ट झालेले आहेत. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बनवण्यासाठी बिलकुल पण वेळ लागलेला नाही आणि एकदम झटपट झालेला आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.